नमस्कार. पुष्कळ दिवसांनी व्हिडिओ बनवायला मला वेळ मिळाला. वाचन झालं. वाचनामधून जे जे काय मला सापडलं ते पोस्टिंग झालं. संपूर्ण पेपर रविवारचा वाचून झाला. त्यामुळे जेवणापूर्वी वेळ मिळाला आणि मला लक्षात आलं की आत्ता हा निवांत असा वेळ आपण सत्कारणी लावावा. कारण माझं पहिलं जे तत्त्व आहे जीवनामधलं ते म्हणजे जितकं आपल्याला चांगलं, मनाजोगतं, आवडतं काम सतत करता येईल तितकं जास्तीत जास्त करायचं. हे विशेषतः निवृत्तीनंतर सुचलेलं शहाणपण आहे. हे जर आधी सुचलं असतं तर कदाचित जीवनरेखा अजून वेगळी झाली असती. ते असो, पण एक गोष्ट खरी की मला जरी पी एच डी पूर्ण करता नाही आली, मार्केटिंग मॅनेजमेंटमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केल्यानंतर मला पी एच डीला जमनालाल बजाजमध्ये प्रवेश मिळाला खरा, पण माझी कदाचित गाईड निवडायची चूक झाली आणि त्यामुळे मला पी एच डी पूर्ण करता आली नाही. परंतु त्याचाही खूप फायदा मला असा झाला की त्यामधून मी वेगवेगळी अशी बुकलेट्स कॉर्पोरेट विश्वाला उपयोगी पडतील अशी बुकलेट्स मी बनवू शकलो. उदाहरणार्थ communication management, human customer behaviour, marketing management, finance, introduction to primary finance अशा, तसेच बिझनेस प्रोसेस रिइंजिनिअरिंग अशी माझी पाच सहा बुकलेट्स इंग्रजीमध्ये तयार व्हायचं जे कारण होतं ते म्हणजे ही अपुरी राहिलेली पी एच डी. साहजिकच वाईटातून चांगलं निर्माण करायचं, काही ना काहीतरी योगदान देत राहायचं, ही प्रवृत्ती नेहमी माझी राहिली आहे. आता निवृत्तीनंतर किंवा तेव्हापासूनच चाळीस पन्नास वर्षे मी माझ्या पी एच डीच्या गाईडचा कायम जो एकमेव ॲडवाईस दिला तो उपयोगात आणतोय. त्यांनी काय सांगितलं की when you are trying to do some research, what you have to do is find out what are the variables and what are the dependent variables and try to find out the relationship between dependent and independent be, uh, uh, independent points or variables. तर हा उपयोग मला असा झाला की त्यातूनच लाईफ अचिव्हमेंट इंडेक्स मी निर्माण करू शकलो. त्याचप्रमाणे दुसरा जो मी एक महत्त्वाचा इंडेक्स निर्माण केला तो म्हणजे जॉब सॅटिस्फॅक्शन इंडेक्स. तर ह्या संबंधीचा माझा व्हिडिओ आलेला आहे आधी यूट्यूबवर. आज मी जे तुमच्यासमोर मांडणार आहे तो माझ्या एकंदर जीवनक्रमामधला महत्त्वाचा असा भाग आहे. पहिला भाग मी तुम्हाला आधी एका मुक्त संवादात व्यक्त केला होता, तो म्हणजे माझ्या प्रार्थना कुठल्या आणि एकंदर मी जीवनक्रमामध्ये काय त्यांचा विनियोग करतो आणि त्यामुळे मला काय फायदा झाला या संबंधीचा होता. हा जो काही मुक्तसंवाद आहे तो त्याहूनही महत्त्वाचा आहे आणि मला वाटतं तो आगळा वेगळा आहे. जाता जाता एक अजून गोष्ट सांगायची राहिली की त्या ॲडवाईसचा मला ज्योतिषात उपयोग करता आला आणि ग्रहबदलानुसार राशीनिहाय अनुकूल गुण देण्याची पद्धत म्हणजे व्यवस्थापनशास्त्र, संख्याशास्त्र आणि ज्योतिष यांचा उपयोग करून योग्य त्या तऱ्हेचे प्रयत्न आणि अपेक्षा त्या अनुकूल गुणांवरून करायच्या आणि त्यामुळे तुम्हाला समाधान मिळू शकतं, हा तो मुद्दा. त्यासंबंधी देखील माझा एक मुक्तसंवाद झालेला आहे. पुन्हा पाल्हाळ न लावता आजच्या मुद्द्याकडे येतो. मी काय करतो तर मला नोंदी घ्यायची खूप खूप सवय आहे की कालचा दिवस आपला कसा गेला ते आपल्याला स्ट्रक्चर्ड फॉर्ममध्ये समजलं पाहिजे. हे हळूहळू उत्क्रांत होत गेलेला असा हा एकंदर अनुभव आहे. पहिल्यांदा नोट्स काढायचो, तर आता मी स्ट्रक्चर्ड टेबल एक्सेल डाव्या बाजूला एकंदर स्तंभामध्ये तारखा येणार, वर उभ्या स्तंभामध्ये तारखाच्या बद्दलची जी काही माहिती असेल ती आडवे तारखा आणि उभे जे काही आहेत ते म्हणजे वेगवेगळे विषय की जे रोज आपण करत असतो, करायचे असतात असे दहा पंधरा विषय. तर अशा तऱ्हेचं ते टेबल जे आहे ते टेबल मी रोज सकाळी उठल्याबरोबर सादर करत असतो आणि तो नोंद घेत असतो की हे झालं का नाही झालं, नुसतं टिक मार्क. आता ते काय काय हे माझ्यापुरतं सांगतो, तुमचं वेगळं असू शकेल. म्हणजे त्यामध्ये आरोग्य आलं, वैयक्तिक कौटुंबिक जबाबदाऱ्या आल्या आणि इतर छंद आला. अशा तऱ्हेच्या त्या दहा पंधरा पॉइंट्सच्या अशा उभ्या ल अशा नोंदी घेतल्या जातात आणि आडव्या तारखांनुसार त्या त्या तारखेला ते काय झालं ते सांगितलं जातं. उदाहरणार्थ सकाळी उठल्याबरोबर आपल्याला मॉर्निंग वॉक आणि छोटे एक्झरसाइज, नंतर डब्ल्यू सी, नंतर वाफारे घेणं, नंतर बी पी तपासणं, सोशल मीडिया, त्यानंतर व्हॉट्सॲपवर संचार, त्यानंतर प्रमोशन, म्हणजे माझी जी काही एकंदर ई बुक्स म्हणा, इतर काही म्हणा, त्यांच्या संबंधीचं प्रमोशन हा तो मुद्दा. त्यानंतर फायनान्स, म्हणजे आर्थिकदृष्ट्या काय ॲक्टिव्हिटी केली ते. त्यानंतर बाहेरच्या व्हिजिट्स, त्या देखील आउटसाईड व्हिजिट्स, त्यामध्ये बऱ्याच वेळेला खूप वेळा सकाळची बाहेरची जी काही आमची फिरण्याची माझी सोय सवय आहे तेवढंच बऱ्याच वेळेला होतं, पण त्याशिवाय घराच्या पूर्ण बाहेर बाहेर कुठेतरी जाऊन आलो तर त्याची पण आउटसाईड व्हिजिट म्हणून नोंद. त्यानंतर वाचन, काय वाचन केलं किंवा काय ते वाचलं की नाही सकस, आणि त्याप्रमाणे टिक मार्क. आणि शेवटचे पॉईंट्स म्हणजे I drop. I drop मला दररोज टाकायला लागतात, कमीत कमी दोन वेळा, खरं तीन वेळा सांगितलं होतं पण ते काय जमत नाही आहे, तर ते दोन वेळा टाकले गेले की नाही त्याचा फक्त आकडा लिहितो. दोन वेळा तर दोन, एक तर एक, झिरो तर झिरो. आणि मॉर्निंग वॉकमधल्या वॉक्सची स्टेप्स थाउजंडमध्ये दररोज सहा हजार तरी चालणं झालं पाहिजे असा नियम आहे. तेव्हा ही झालं माझं स्ट्रक्चर्ड फॉर्मचं दृश्य. हे ते पान आहे. तर ह्या पानाप्रमाणे मी रोज नोंदी घेतो. त्यामध्ये चहा पान झाल्यानंतर नाश्ता येण्यापूर्वी मी हे पूर्ण करतो. शिवाय दररोज दुसऱ्या एका डायरीमध्ये मी माझ्या महत्त्वाच्या ॲक्टिव्हिटीची नोंद घेतो. पहिलं काय तर डेली डायरी. आता ते डेली डायरीमध्ये रोज मी काय केलं त्याची अगदी थोडक्यात नोंद, बाहेर गेलो किंवा कोणी आलं काय अशा तऱ्हेचं. आणि दुसरी म्हणजे व वाचनालय. त्या वाचनालयात मी जर गेलो तर पुस्तकं जी काय बदलून आणली त्याची नोंद. अशी माझ्या आत्तापर्यंत दोनशे चाळीसच्या वर पुस्तकं, दिवाळी अंक किंवा इतर अशा नोंदी झाल्या आहेत. त्यानंतरचा जो पॉईंट आहे तो आकाशातील पाळणे. हा आमचा अतिशय पॉप्युलर असा अभिवाचन मंच व्हॉट्सॲपवरचा. तर त्यांच्या नोंद, काय सब्जेक्ट आणि ते केव्हा केलं, म्हणजे तारीख आणि ते काय, अशा तऱ्हेचं. तर आत्तापर्यंत आमचे चारशेच्या वर असे नोंदी त्या आकाशातील पाळण्याच्या झालेल्या आहेत. त्यासाठी माझ्या दोन तीन डायऱ्या गेल्या मागे, पण असे ती पद्धत आहे. त्यानंतर क्रिएटिव्ह, आपण क्रिएटिव्ह काय केलं, खरोखर वेगळं असं योगदान काय केलं, म्हणजे ध्वनिफीत बनवली, ध्वनिफितीची ऑडिओची व्हिडिओ बनवली, मग त्या व्हिडिओचं यूट्यूबवर टाकलं, माझं चॅनेल, ते लिहितो, महत्त्वाचं असं. आणि क्रिएटिव्हमध्ये एक सब पार्ट म्हणजे नवीन कल्पना माझ्या काय आहेत की ज्या काय एक्झिक्यूट करायचे आहेत. आणि सगळ्यात शेवटी अत्यंत महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाला एक एक पान दिलेलं आहे आणि ते म्हणजे रुटीन ॲक्टिव्हिटीज किंवा रुटीन रिस्पॉन्सिबिलिटीज. तर ह्या रुटीन रिस्पॉन्सिबिलिटीज ज्या आहेत त्या प्रत्येकाच्या वेगळ्या असतात, पण त्यामध्ये सगळं आलं. म्हणजे ब्लड टेस्ट आल्या, पेमेंट्स आली, केस कापले कधी, नखं कधी कापली, अशा तऱ्हेच्या जवळजवळ आठ दहा कार्प वॉशिंग, त्याला पैसे दिले का, म्हणजे पेमेंट्स वेगवेगळ्या लोकांना जी द्यायची ती त्याची नोंद आणि इतर वैयक्तिक अशा जवळजवळ दहा एक पानं मी त्याच्यासाठी प्रत्येकाला स्वतंत्र दिलेली आहेत. तर ते जे पान आहे ते हे असं आहे अनुक्रमणिकेचं. तर अशा तऱ्हेने मी, आणि जास्त वेळ नाही लागत मला याला, मला चहा पान झाल्यावर नाश्ता येईपर्यंत किंवा नाश्ता झाल्यावर थोडासा वेळ, अशा तऱ्हेचं मी रोज नोंद घेतो आणि त्याचा मला प्रचंड फायदा झालेला आहे. कारण आपला क्षण येतात, क्षण जातात, घटका गेली पळे गेली, तास वाजे ठणाणा आणि आयुष्याचा खेळ होतो वगैरे वगैरे. तर असं नाही होता कामा. तर त्यासाठी मी ह्या नोंदी घेणं कायम ठेवलेलं आहे आणि त्याला आत्ता अत्यंत मूर्त स्वरूप आलेलं आहे की ते दोन छोट्या छोट्या डायऱ्या आहेत, केवळ मोठ्या थोडी आहेत. मला ज्या लागतील दहा बारा किती लागतील तेवढ्या लागू देत, जसे संपलं की पुढची नवीन डायरी. अशा तऱ्हेने मी माझा दिनक्रम करतो. कदाचित अशी वेळ येते की अरे नोंद घेण्यासाठी तरी काहीतरी ते करूया, मग त्यामुळे निदान ते होतं तरी. तर अशी ती गंमत आहे. या व्हिडिओचा हेतू एवढाच होता की या हृदयीचे त्या हृदयी देणं, कोणाला त्याचा उपयोग झाला, कोणी ते फॉलो केलं तर आनंद आहे, नाही केलं माझं नुकसान काहीच नाही. मी जे हे करतो त्यामुळे मला कायम फायदा तर होतच आलाय, दुसरं काय. तर अशी माझी आजची वेळ जी आहे ती मी उपयोगात आणली. माझा एक व्हिडिओ खूप खूप दिवसांनी बनला, ते ऑडिओ टू व्हिडिओला काय अर्थ नाही, हा व्हिडिओ खरा. तर त्यामुळे मी हा मुक्तसंवाद तुमच्यासमोर सादर केला. तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा. धन्यवाद. मी सुधाकर नातू.